नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांमुळे C G H S wellness centre प्रस्तावाला मंजुरी. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली सिग्नल बॉय संकल्पना आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी पालिकेनं उचललं पाऊल. ठाण्यातील चरई इथे केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सी जी एच एसचे वेलनेस सेंटर सुरू होणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हा प्रस्ताव मंजूर झाला आहे. एम टी एन एलच्या चरई येथील तीन हजार चौरस फूट जागा या केंद्रासाठी निश्चित करण्यात आली आहे. C G H M S beneficiaries association Thane या संघटनेनं दीर्घकाळापासून या मागणीसाठी प्रयत्न केले. यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यामुळे नववर्षाच्या प्रारंभी ठाणे आणि परिसरातील एक लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य सुविधांचा लाभ मिळणार आहे. हे केंद्र रेल्वे विभाग वगळता इतर सर्व केंद्रीय विभागांसाठी खुलं असेल. कस्टम, आयकर, navy, B S N L, post, Air India इत्यादी विभागातील कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांनाही या सेवांचा लाभ मिळणार आहे. सी जी एच एस बेनिफिशरीज असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष पटवर्धन आणि इतर पदाधिकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेऊन आभार मानले. ठाण्यात सी जी एच एस केंद्र सुरू होणं ही कर्मचारी वर्गासाठी महत्त्वपूर्ण उपलब्धी मानली जाते. प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे आणि सिग्नल शाळा तीन हात नाका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तीन हात नाका सिग्नल इथे सिग्नल बॉय ही संकल्पना राबवण्यात आली. यामध्ये सिग्नल शाळेतील विद्यार्थी आणि ठाणे आर टी ओचे अधिकारी यांच्यामार्फत तीन हात नाका सिग्नल इथे सिग्नलला थांबलेल्या वाहनांना रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती करण्यात आली. तसंच वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या वाहन चालकांना गुलाब देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि सिग्नल बॉय यांच्यामार्फत रस्ता सुरक्षा संदेश, वाहतुकीचे नियम आणि रोड सायन्सबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. यामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद नलावडे, सेवानिवृत्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी कमलेश चव्हाण, मोटार वाहन निरीक्षक शिवली सोमवंशी, जयश्री झिने, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अवधूत पाटील, स्नेहा चौधरी, सिग्नल शाळेचे भटू सावंत इत्यादींसह मान्यवर उपस्थित होते. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती आणि विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा उपलब्ध करून दिली जाईल, अशी घोषणा ठाणे महापालिका प्रशासनानं मूर्तिकारांच्या बैठकीत केली आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक विसर्जन व्यवस्थेचा ठाणेकरांनी सकारात्मकपणे स्वीकार केल्यानंतर आता पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी पालिकेनं पावलं उचलल्याचं चित्र आहे.
पर्यावरणपूरक सण आणि उत्सव साजरे करण्याबाबत उच्च न्यायालय, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी मार्गदर्शक तत्त्व आखून दिली आहेत. या पार्श्वभूमीवर मूर्तिकारांशी चर्चा करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या पर्यावरण विभागानं गुरुवारी नरेंद्र बल्लाळ सभागृहात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती, स्वयंसेवी संस्था यांच्याशी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. यावेळेला उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बैनाडे, शंकर पाटोळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, विधी अधिकारी मकरंद काळे उपस्थित होते. गेल्या वर्षी गणेशोत्सवात आणलेल्या मूर्तींपैकी तीस टक्के मूर्ती या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या होत्या. पालिकेनं पर्यावरणपूरक उत्सवासाठी प्रदर्शन आयोजित केलं होतं. तसंच शाडूची माती आणि जागाही उपलब्ध करून दिली होती. त्याचबरोबर पर्यायी विसर्जन व्यवस्थाही केली होती, अशी माहिती पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी बैठकीत दिली. मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा पालिकेमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. दोन हजार पाच पासून कृत्रिम तलावांची विसर्जन व्यवस्था उभी करून सगळ्यांसाठी ठाणे शहरानं आदर्श घालून दिलाय. त्याच धर्तीवर पीओपीऐवजी शाडूच्या मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य पालिका करेल. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईलच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यासाठीची ऑनलाईन प्रणाली विकसित करा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात झालेल्या राज्यमंत्री परिषदेच्या बैठकीत दिली. राज्यातील विविध विभागांच्या नऊशे एकोणसत्तर सेवा अधिसूचित करण्यात आल्या आहेत. त्यापैकी आपले सरकार पोर्टलवर तीन पाचशे छत्तीस सेवा उपलब्ध आहेत. नव्वद सेवा संबंधित विभागांच्या पोर्टलवर उपलब्ध आहेत. मात्र सुमारे तीनशे त्रेचाळीस सेवा ऑफलाईन पद्धतीनं दिल्या जातात. त्या अनुषंगानं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश दोन हजार पंधरा अन्वये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधीनस्थ महसूल कार्यालयामार्फत नागरिकांना विविध सेवा पुरवण्यात येतात. नागरिकांना पुरवण्यात येत असलेल्या लोकसेवा नियतकाल मर्यादा, पदनिर्देशित अधिकारी, प्रथम आणि द्वितीय अपील प्राधिकरण याबाबत खालील परिशिष्टामध्ये सोबत जोडलेले आहेत. नमूद केल्याप्रमाणे या सेवांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, त्याचबरोबर हेल्मेट आरशाला न घालता डोक्याला घाला, ट्रकच्या ब्लाइंड साईडनं ड्रायव्हिंग करू नका, असं म्हणत वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी रस्ता सुरक्षा अभियानातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती केली. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतोय. याचं उद्घाटन ठाण्यातील टिपटॉप प्लाझा इथे आयोजित करण्यात आलं होतं. यावेळेला ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. विविध प्रकारचे नाट्य नृत्य सादर करत वाहतूक नियमांविरोधात जनजागृती करण्यात आली. या वर्षभरात अकरा लाख केसेस या वाहतुकीचे नियम उल्लंघन केल्यामुळे झाल्या आहेत.
ठाणे शहरातील घोडबंदर रोड परिसरात भौगोलिक परिस्थितीमुळे वाहतूक कोंडी होते. नितीन कंपनी, माजिवडा, कॅडबरी परिसरात ब्रिज चढत असताना लेन कट करू नये, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही, असं यावेळेला वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं. गतवर्षी एकोणीस हजार तीनशे बारा केसेस या विनापरवाना आणि अल्पवयीन असल्यामुळे झाल्या आहेत. त्यामुळे पालकांना देखील आवाहन आहे की मुलांना कमी वयात गाडी देऊ नये, जेणेकरून अपघात आणि अशा केसेसला आळा बसेल. याप्रसंगी व्यासपीठावर ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण आणि सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळेला ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षेच्या संबंधी शपथ दिली, तर सहाय्यक पोलीस आयुक्त विजयसिंग भोसले यांनी आभार प्रदर्शन आणि नंतर राष्ट्रगीतानं या उद्घाटन सोहळ्याची सांगता झाली. मडी ड्रग्जची तस्करी करण्यासाठी आलेल्या एका नायजेरियनला अटक करण्यात गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश आलंय. जॉन फ्रान्सिस उर्फ ओनाह चिडोझी एथलबर्ट उर्फ जॉन इझुक्वा फ्रान्सिस असं अटक केलेल्या नायजेरियनचं नाव आहे. हा नायजेरियन सराईत गुन्हेगार असून तो सहा वर्ष शिक्षा भोगून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कारागृहातून बाहेर आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. शिळफाटा येथील खिडकाळी रोडवरील देसाई नाका परिसरात एक जण एम डी ड्रग्सची तस्करी करण्यासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून सहासष्ट लाख अठरा हजार रुपये किमतीचा सहाशे एकसष्ट पूर्णांक आठ ग्रॅम एवढी एम डी पावडर आढळून आली. त्यानुसार पोलिसांनी शील डायघर पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
आलेला आहे. हा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जेलमधून सुटलाय. त्यानंतर हा आता सदर आमच्या ताब्यामध्ये आहे.
तर मागील काही काळामध्ये पाहतो ठाणे जिल्हा असेल किंवा ठाणे शहरामध्ये आहे बांगलादेशी किंवा नायजेरियनचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यापूर्वी देखील तीन आणि फक्त दोन बांगलादेशी आहेत त्यांना अटक केलं होतं. तर यांच्यावरती कुठे आळा घालण्याकरता काही पथक वगैरे काही नेमलं किंवा कशा प्रकारची मोहीम सुरू आहे का?
गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथक आहे, अँटी नार्कोटिक सेल, ह्याच्यामध्ये प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई करत आहे. सदरचा जो नायजेरियन आरोपी अटक आहे त्याच्यामध्ये अजून काही लिंक आहे का किंवा इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय काही संबंध कनेक्शन त्याच्यामध्ये आहेत का किंवा इतर देशातील कोणी आरोपी रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये सामील आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर यामध्ये बनावट पासपोर्ट असेल किंवा बनावट आधार कार्ड असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट करण्यात येत आहे. ती नेमकी कुठून बनवली जातात, त्यांच्यावर देखील काही कारवाई वगैरे केली जाते का?
त्या गोष्टी तपासात निष्पन्न होतं की पासपोर्ट त्यांनी फेक बनवला आहे का किंवा त्यांचे आयडेंटिफिकेशनचे I D cards आहेत, आधार कार्ड्स आहेत, ते काय फेक बनवलेले आहेत का, कुठं बनवलेले आहेत, कुणी बनवून दिलेले आहेत, त्याचा देखील आम्ही तपास करणार.
सर, डिपोर्ट का नाही केलं गेलं? सहा महिने सहा महिन्यापासून फ्री भेटत होता, डिपोर्ट का नाही केलं?
त्या त्या गोष्टी देखील तपासात निष्पन्न होतील, त्या अनुषंगाने आम्ही अधिक चौकशी करू.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांमुळे C G H S wellness centre प्रस्तावाला मंजुरी. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली सिग्नल बॉय संकल्पना आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी पालिकेनं उचललं पाऊल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.